नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जस्ट आत्ता रितेश आणि सुमेध माझ्यासोबत आहेत. खरंच आज दुपारच्या वेळात आम्ही वेळ काढून एक स्क्रिप्ट लिहिले मी मगाशी दुकानात, तर आता आम्ही त्याच्यावर शूट करणार आहोत, शॉर्ट व्हिडिओ एक बनवणार आहोत आम्ही. तर तुम्हाला ते बघायला भेटेल नक्कीच. आणि रितेशसुद्धा आहे आणि सुमेधसुद्धा आहे, हे आपल्यासोबत असतात, व्हिडिओमध्ये सुद्धा असतात, तुम्हाला माहितीच आहे. तर आपल्यासोबत हे आज आलेत. तसंच आपल्या घरी आता थोड्या गप्पा वगैरे रंगल्या आमच्या आणि प्लॅनिंगसुद्धा झाले. थोडं आता आमचं शूट बाकी आहे, ते आम्ही पूर्ण केल्यानंतर मग आपल्याकडे जेवणार आहेत हे दोघंजणं, कारण आज किती दिवसांनी आपल्या घरी आलेत, तर त्यांच्या जेवणाची व्यवस्था आज मी केली. कारण आपल्या जवळचे आहेत ते, एकदम खास आहेत रितेश आणि सुमेध. रितेश भाऊ आपला कॅमेरा शूट करतो, तुम्हाला माहिती असावं. खरा हिरो तर हा रितेश आहे आणि सुमेधसुद्धा आहे. सुमेध पण आपल्या व्हिडिओमध्ये असतोच, तुम्ही पाहिलंच असेल. तसेच हे दोघंसुद्धा आपल्याला सपोर्ट करतात भरपूर, तसंच तुम्हीसुद्धा सपोर्ट करता मला. तसेच त्याच्यामुळेच आपले चार हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत, तसेच आपले वाढत जातील सबस्क्रायबर आणि एक लाख सबस्क्रायबर लवकर पूर्ण होतील. तुमचा सपोर्ट पाहिजे आपल्याला भावानो, तुम्ही आहात तर आम्ही आहोत. काय रे भावानो, बरोबर ना?
हो बरोबर.
चला तर मग आता शूट चालू आहे आपलं. थोड्या वेळात तो शूट पूर्ण झाल्यानंतर आपण त्यांना घरी घेऊन जाणार आहोत जेवायला. शूट करत असताना सुमेध काहीतरी विसरला, त्याच्यामुळे त्याला घरी पाठवलं परत आणि रितेश खुश झाला का तर त्याला जावं लागलं. मित्रांनो खरं सांगायचं गेलं ना तर ही तीस सेकंदाची रील्स आमची मेहनत दाखवणार नाही, त्याच्या मागची मेहनत किती आहे ना ती आता खरंच आम्हालाच माहिती आहे. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी एवढी मेहनत घ्यावी लागते. तसेच आपले रितेश दादा आणि सुमेध दादा आपल्यापेक्षा लहान आहेत, पण आपण त्यांना रिस्पेक्ट देतो, कारण आपल्यासोबत नेहमी असतात, आपल्याला सपोर्ट करतात. अशीच लोकं आपल्याला पाहिजेत भावानो. आपल्यातला एक मराठी माणूस असाच पुढे जाईल नक्कीच. तुमचा आशीर्वाद राहू दे भावानो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, कारण वाजलेच सुद्धा तीन, आम्हाला दुकानात सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे लवकरच लवकर चल सेटअप कर पटकन, लगेच जाऊया, शूटिंग करूया. आणि शॉर्टच व्हिडिओ आहे त्याच्यामुळे. अरे घे लवकर पटपट सेटअप कर यार, जायचं दुकानात माहिती आहे ना. चल लवकर स्क्रिप्ट बोल. तर शूटिंगची तयारी आता झाली आहे आणि शूटिंग आपण करणार आहोत. बॅग वगैरे आणले मी सोबत, तसं आपलं शूटिंग असणार आहे आजचं. आणि स्क्रिप्टसुद्धा लिहिले मी, तसंच आपण आता ॲक्शन tattoo Chahawala नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यासाठी. कोकणी माणूस मराठी माणूस. पहिलं लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावानो आपल्या चॅनलला. आणि हे आपण लिहिलं आहे स्क्रिप्ट, तर आता आपण थोड्याच वेळात व्हिडिओ बनवणार आहोत. बस ओके. तर भावानो शूटिंग करत असताना आपल्या भावाला ठेस लागली आणि पडला आपला भाव, तर त्याच्या त्याच्यासाठी मी त्याची माफी मागतो. भावा तू एवढी खटपट करू नकोस माझ्यासाठी, खरंच लागले थोडंसं त्याला, काय हरकत नाही. बरं वाटतंय ना आता?
आ
हां ठीक आहे, चल. काय भावा नक्की बरं वाटतंय?
अरे.
ओके ठीक आहे. लागले थोडं भावाला, थोडी भावाला आमच्या दुखापत झाले आहे, काय अडचण नाही. पाकाडीतनं त्याला चालायला भेटलं नाही आणि तो आडवा झाला, काय हरकत नाही.
अजून हसू चेहऱ्यावरती आहे त्याच्या. ए, लवकर आलास गावी.
मग नाही तो सुरू चढायला.
अरे ऍक्शन पाहिजे रे रितेश, ऍक्शन.
काय रे लवकर आलास गावी?
अरे तसं नाही रे, काय रे लवकर आलास गावी.
काय रे लवकर आलास गावी?
हा ओके ओके, ऍक्शन महत्वाचे रितेश, लक्षात ठेव. तू हसू नको, तुला कितपत येतं मला माहिती आहे. आकाश आपला आकाश लाड तुम्हाला माहिती आहे, टू के सबस्क्रायबर पूर्ण झाले होते आणि केक कापायला सुद्धा होता. आता सध्या नसतो, काय हरकत नाही, असू दे. तर ते फाईव्ह के होतील तेव्हा त्याला केक कापायला सेपरेट बोलवू आपण. अरे खरं सुख तर आपल्या या गावात आहे. अरे छोटा मोठा का असे ना, पण एक धंदा टाकतो आणि गावीच सेटल होतो. चल भावा येतो. भावानो आत्ताच आपलं शूट झालंय आणि आपण संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तसंच आपले सहमित्र परिवार आपल्यासोबत, आपले support system, sorry support system, okay. चला तर मग चला तर मग आत्ताच शूट झालंय आपलं. काय भावना कसं वाटलं?
मस्त.
मस्त वाटलं.
मस्त. थोडे घाबरले होते कारण स्क्रिप्ट लिहिली तेव्हा मला पण वाटलं होतं त्यांना थोडंसं किचकट जाईल, पण काय नाही, आता तर ट्रेन झालेत ते.
त्यांना टेस्ट लागली होती.
आणि आपल्याला अजून खूप व्हिडिओ बनवायचे आहेत आणि आपल्याला सर्वांची मनं जिंकायची आहेत, बरोबर ना?
हो.
हो हो नक्कीच.
नक्कीच नक्कीच, एक दिवस आपण सर्वांच्या मनात असणार. tattoo Chahawala आपल्याला माहिती आहे, आपल्या सर्वांचा लाडका आहे. तर भावानो आपल्या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
नक्कीच जर व्हिडिओ आवडला असेल तर या भावांसाठी एक कमेंट नक्कीच करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी नक्की सबस्क्राईब करा.
एक दिवस
भावानो तुमचा सपोर्ट हवा आहे आपल्याला.
एक दिवस टॅटू पाहायला पण.
चला तर मग आत्ताच जस्ट घरी आलोय आणि आता आपण रितेश सुमेश सोबत आपण थोडंसं खाणार आहोत, कारण दुपारपासून एक वाजल्यापासून ते माझ्यासोबत आहेत. तर आपण आता थोडंसं जेवणार आहोत. चला जेवणार ना रे थोडं थोडं.
हो.
आपलं एक छोटंसं घर आहे. सुमेध आणि रितेशला विचारणार आहोत कसं वाटलं आपल्या घरी येऊन भावानो?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं. आणि त्यांच्यासाठी आई जेवण करते, चला बघूया. आई सुद्धा आपली जेवण बनवते त्यांच्यासाठी. आई काय काय बनवलंयस?
पापड, भाजी, लोणचं, मिरची, भात, डाळ, भाजी.
भावांना माहिती नाही काय मेनू आहे. आईने सर्व स्पेशल बनवलंय आणि भाजी वगैरे बनवले, तर पापड वगैरे पण आहेत.
भात बी
तर आता आईने सर्व जेवण बनवलंय, कारण एक वाजल्यापासून आम्ही मेहनत करतोय, तर आईने त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली जेवणासाठी आणि त्यांच्यासाठी जेवण बनव. तर भावाने थोडी आईला हेल्प केली सुमेधने. खरंच thank you भावा.
ते.
बस तू पण जेवायला बस. सरक तिकडेच रितेश.
बसा रे. थांब, आता घेऊन. आता बस तू. पंखा लावलाय, तुम्ही पण या.
या आपल्या कोकणात एक पद्धत आहे वेगळीच. कोणी जरी अनोळखी व्यक्ती असो, कोणी पाहुणा असो, प्रत्येकाला विचारतात पाणी नाहीतर चहा, आणि शेवटला विचारतात की जेवल्याशिवाय जाऊ नका. बरोबर ना सुमेध?
हा.
हे तुझ्या घरी सुद्धा बोलत असतील नक्कीच. रितेश भावाने तर मनावर घेतलंय आज. बस भावा बस, जेवा जेवा.
हे घे. त्याला भाजी नको, तुला डाळ हवी ना, डाळ घे, पापड घे. पाणी आता. पापड घे.
साडे पण
नाही नाही, जेवा जेवा, जेवतो मी नंतर.
हे घे. हे ना,
हा,
आखरी जेवण मस्त आल्या.
काय रेट? पाच हजार सबस्क्राईबर तेव्हा काय प्लॅनिंग करूया?
करूया प्लॅनिंग. प्लॅनिंग तर मोठा होणार आहे आणि सर्व प्लॅनिंग तूच करायचंस भावा. सुमेध तर असेलच सोबत आणि मी सुद्धा आहे. लवकरच पाच हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण होतील. तसंच आपलं यूट्यूब चॅनलसुद्धा आपल्याला सपोर्ट करत आहे, आपली यूट्यूब फॅमिली आपल्यासोबत आहे, तर लवकरच होतील पाच हजार सबस्क्रायबर.